जय महाराष्ट्र मंडळी. काल संपन्न झालेल्या श्रीनाथ केसरी भव्य दिव्य मैदानात एकूण 55 गट आदतचे आणि 55 गट दुसाचे व 5 सेमी आदतचे आणि 5 सेमी दुसऱ्याचे झाल्या होत्या. त्यातून एकूण 10 गाड्या फायनलच्या मानकरी झाल्या. त्या फायनलच्या मानकरीच्या 10 गाड्या जे फायनलमध्ये विजेते प्राप्त झाल्या त्यांचा निकाल आपण या व्हिडिओमध्ये घोषित करणार आहोत. डबल हिंद केसरी चंद्रहार दादा पाटील आयोजित भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदान या मैदानाचे 6 नंबरचे मानकरी, 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 9वर धावलेली गाडी लक्षा आणि वजीर. लक्षा आणि वजीरची सुंदर अशी गाडी धावली आणि 6 नंबरचा मान पटकावला. 5 नंबरचे मानकरी, 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7वरून सुंदर अशी गाडी धावलेली गोविंदा आणि फायरची गाडी आजच्या मैदानाचे 5 नंबरचे मानकरी. 4 नंबरचे मानकरी चतुर्थ क्रमांक पटकावला नाथसाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुजगाव मुळशीकरांचा द्वादशम लाडका हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला पंढरी शेठ फडके यांच्या दावणीतील नवीन खरेदी सर्जा, दादा सरकारचा सर्जा. सर्जा आणि बकासूर हे 4 नंबरचे मानकरी, छोट्या ट्रॅक्टरचे मानकरी. 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2मधून धावलेली गाडी रणवीर राहुल भया पाटील यांचा मथुर आणि त्याच्यासोबतच आदत किंग पुष्पाराज पळाला. मथुर आणि पुष्पाराज सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानाचे थारचे मानकरी तसेच द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी रुद्रा आणि रुद्राचा असा सुंदर अशी गाडी पळाली आणि 2 नंबरसाठी पात्र ठरली. अशा द्वितीय क्रमांकाचे मानकरी रुद्रा आणि रुद्रा. डबल हिंद केसरी चंद्रहार दादा पाटील आयोजित भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदान या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली बापू शेठ आंबेकर वडकी आणि साईनाथ माधवराव कराळे हिंगोली यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी लखन. सुंदर अशी गाडी पळाली हिंद केसरी लखन आणि सर्जाची गाडी फोरचुनरचे मानकरी आणि या मैदानाचे 1 नंबरचे मानकरी ठरले. गाडी मालकाला आणि त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गरिबाच्या घरी फोरचुनर गाडी गेली, न कोणाच्या आद्यात ना मध्यात आणि डायरेक्ट फायनलचे मानकरी.
मित्रांनो, असेच बैलगाडा क्षेत्रातील नवीन नवीन अपडेटसाठी Kesula Club Akani या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.